नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण डेली ब्लॉग बघतोय, माझं रोजचं रुटीन. तर मी काय काय केलेलं आहे आजच्या दिवसात, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला सुरुवात करू. तर मंडळी, ही ऍसिडिटीसाठी पावडर बनवलेली आहे. आता याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे ते तुम्हाला मी पुढं जाऊन सांगतेच. तर ही ऍसिडिटीसाठी मी बनवलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं ओवा घेतलेला आहे, बडीशोप आहे आणि जिरं आहे. समप्रमाणात घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याला हिंग लागणार आहे आणि सेंदव मीठ लागणार आहे. तर एवढ्याच गोष्टी आहेत. त्याच्या अगोदर स्वयंपाकामध्ये बघू शकता मी इथं मटकीची भाजी, चपाती बनवलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग कुकर वगैरे लावून घेतला. म्हटलं आता हे पण करूया आणि ते पण करूया, कारण स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता आणि हे सुद्धा बनवायचं होतं. तर हे तिन्ही साहित्य घेतलेले आहे. जसं मी सांगते, ओवा आहे, बडीशोप आहे आणि जिरं आहे. हे तिन्ही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं लोखंडाच्या कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथं मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर तवा नसेल तर तुम्ही कढईतसुद्धा करू शकता. तर एका साईडला मी स्वयंपाकसुद्धा बनवते, कारण डाळ भाताचा कुकर झाला, भाजी चपाती आपली झालेली होती. आणि त्याच्यानंतर मग इथं मी म्हटलं हे दोन्ही कामं मला करायची होती. आता म्हटलं डाळ फोडणीला घालूया. डाळ होईपर्यंत आपलं एका साईडला हे जे काही आपण साहित्य घेतलेलं ते सुद्धा भाजून होईल. तर सुरुवातीला मी डाळ फोडणीला घालून घेते आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर आपण बघू. तर इथं कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी लसूण टाकून घेतला, कढीपत्ता टाकला, जिरं मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर ही डाळ टाकून घेतलेली आहे. तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स केलेली आहे, म्हणजे समप्रमाणात तुरीची आणि मुगाची डाळ मी घेत असते आणि त्याच्याच आपण डाळ बनवत असते रोजच्या रोज. तर हे मिक्स करूनच ठेवलेलं असतं. तर इथं बघू शकता आता एका साईडला आपली डाळसुद्धा झाली आणि इथं तवासुद्धा गरम होतोय. तर आता मी हे जे आपण ऍसिडिटीसाठी औषध बनवतोय, म्हणजे पावडर बनवतोय, तर ही पावडर मंडळी सकाळी उपाशीपोटी घ्यायची आणि दुपारी जेवणाच्या अगोदर घ्यायची आहे आणि रात्री, असं 3 टाईम घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की याची मात्रा थोडी जास्त होते तर तुम्ही 2 टाईम घेतली तरीसुद्धा चालेल. याच्याने आपल्या बॉडीला खरंच खूप फरक पडतो. ऍसिडिटीचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट आहेत. आता ओवा थोडा गरम असतो, त्यामुळे तुम्ही ओव्याचं प्रमाण थोडं कमी घेऊ शकता, पण शक्यतो हे प्रमाण सेमच ठेवायचं, म्हणजे सम ठेवायचं आहे. सारखंच प्रमाण असावं, कमी जास्त नका करू. आता हे स्टेप बाय स्टेप भाजायचं. मी हे ते भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर मग सर्व एकत्रच करून घेतलं, कारण तिघांना जो भाजण्यासाठी जो लागणारा वेळ आहे तो सेमच आहे. तर त्यासाठी म्हटलं आता आपण एकत्र करूया आणि हे भाजून घेऊया. तर जास्त पण करपवायचं नाही आपल्याला, एका साईडला आपली डाळ होते. आणि मी हे तिन्ही गोष्टी एकत्र करून घेतल्या. अगोदर जिरं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर मी बडीशोप टाकली, ओवा टाकला, हे तिन्ही गोष्टी एकत्र केल्या. आता हे भाजून घ्यायचं. याचा जो भाजतानाचा जो सुगंध आहे ना तो खरंच खूप इतका भारी येतो ना, खरंच खूप छान वाटतो हा स्मेल.
तर हे भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, एका साईडला आपली डाळ पण होते, म्हणूनच म्हटलं एका साईडला डाळ पण बनवून घेते आणि एका बाजूला हे पण करून घेते. हे कारभाऱ्यांसाठी बनवलेलं आहे, त्यांना थोडा ऍसिडिटीचा त्रास होतो, त्याच्यासाठी मी हे बनवलेलं आहे त्यांच्यासाठी खास. तर आता ही अशी पावडर आपली बनवून घ्यायची, म्हणजे हे भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटायचं आहे, सगळं एकत्र वाटायचं नाही आहे, हे चाळूनसुद्धा घ्यायचं असतं, म्हणजे एकसारखी पावडर तयार होईल. ही गरम पाण्यामध्ये घ्यायची असते. तर आता हे भाजून झालेलं आहे, आता एका भांड्यात काढून घ्यायचं. आता हे मी काढून घेते आणि याच तव्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. ह्या गोष्टीसुद्धा लागणार आहेत. आणि हे भाजून घ्यायचं, हे लगेच भाजलं जातं तव्यामध्ये, जास्त वेळ लागत नाही कारण तवा आपला गरम आहे. तर भाजून घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण पावडर करू त्यावेळेला हे मिक्स करायचं आहे, लगेच मिक्स करायची गरज पडत नाही. सुरुवातीला आपण फक्त ओवा, बडीशेप आणि जिरे याचीच पावडर करून घ्यायची. तर आता हे बघू शकता, आता झालेलं आहे. एका साईडला माझी डाळसुद्धा बनवून झाली, आता पूर्ण स्वयंपाक पण झाला आणि आपल्याला ही जी पावडर बनवायची आहे तर त्यासाठी लागणारं जे काही साहित्य होतं ते सगळं करून घेतलेलं आहे मी भाजायचं काम. तर आता हे वाटून घेऊया आपण. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला सर्व हे काही जे काही आपण मिश्रण घेतलेलं ते सगळं वाटून घ्यायचं आहे आणि हे चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जाड जाड कण राहू शकतात, तर त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं, जेणेकरून एकसारखी पावडर पडेल आणि जेव्हा आपण पिऊ तेव्हा तोंडामध्ये त्याचे तुकडे तुकडे वगैरे येणार नाही. तर त्यासाठी ही अशी पावडर बघू शकता, अशी फायनली झालेली आहे. तर ही पावडर खरंच खूप महत्त्वाची आहे म्हणून म्हणू शकेन मी. ऍसिडिटी वगैरे जर का असा त्रास होत असेल, अपचन वगैरे, तर यासाठी नक्कीच उत्तम आहे ही शरीरासाठी. तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरीसुद्धा बनवा ही पावडर. बघू शकता, ही 8 ते 10 दिवस सहज पुरून जाईल एवढी पावडर आणि मग नंतर संपल्याच्या नंतर मी परत एकदा करणार आहे. तर या पद्धतीने मी अशी ही पावडर तयार करून घेतली. तर बघू शकता, ही एवढी अशी पावडर आपली झालेली आहे. समप्रमाणात घ्यायचं साहित्य, कमी जास्त करायचं नाही आहे. तुम्हाला जर का ओवा असं वाटत असेल की ओवा जास्त गरम आहे तर तुम्ही थोडा कमी घेऊ शकता, पण मी समप्रमाणातच हे साहित्य वापरलेलं आहे. तर नक्की तुम्ही तुमच्या घरीसुद्धा ही पावडर बनवा.
आणि याचा तर मंडळी पावडर तर बनवून झाली. त्याच्यानंतर बघू शकता आता इथं मी स्वयंपाक वगैरे काय बनवलेलं ते तुम्हाला सांगते. तर इथं बघू शकता इथं भाजी बनवलेली आहे, भात आहे, डाळ आहे, चपाती आहे. आज मटकीची भाजी बनवली, जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं टिफिनसाठी होतं हे आजचं. आणि सकाळी मी मुलांना ढोकळा बनवून दिलेला होता टिफिनला आणि त्याच्यानंतर मग हे मी बनवलेलं आहे कारभाऱ्यांच्या टिफिनसाठी भाजी चपाती. आणि हे डाळ भात वगैरे मग हे दुपारसाठी बनवलेलं आहे. तर खूप जास्त गरम होत होतं, तर मी आता लिंबू पाणी बनवते. तर चला तुम्हाला मी सांगते की मी कसं बनवलेलं आहे लिंबू पाणी. तर हे त्या दिवशी जो मी लिंबाच्या सालींचा व्हिडिओ केला होता तर ते जे लिंबू होते त्याचा रस मी काढून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये मी साखर मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. खरं तर ते उन्हामध्ये वाळवायचं असतं, पण जेव्हा मी बनवलं तेव्हा काय ऊन नव्हतं, पावसाळा चालू होता, तर मी फ्रीजमध्ये ठेवलं. आणि मग आता बघू शकता इथं ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे 1-2 चमचे घेणार आहे. तर बघू शकता हे असं घट्ट झालेलं आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त गरम होते, जरी पावसाळा चालू झाला म्हटलं तरीसुद्धा बाहेर पाऊस कुठे आहे तेव्हा पाऊस तर नाहीच आहे, त्याच्यामुळं हे मी म्हटलं खूप जास्त गरम होतं आहे आणि वाया घालवण्यापेक्षा त्याचा वापर आपण करूया, तर त्यासाठी मी हे बनवलेलं आहे. तर आता बघू शकता फायनली तर आपलं लिंबू पाणी तयार झालेलं आहे. तर लिंबू पाणी पिलं, मुलांना शाळेमधून घेऊन आली, नंतर जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी बनवलेली आहे वांग्याची भाजी. तर या वांग्यांना असा कट देऊन घेतला मध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि बाजूला ठेवून दिलं. आता वाटणसाठी बघू शकता खोबरं आहे, शेंगदाणे आहेत, थोडेसे तीळ आहे, धने घेतलेले आहेत, लसूण आहे आणि कोथिंबीर आहे, थोडंसं जिरं. आता हे सगळं भाजून घ्यायचं आपल्याला. आता इथं कढईमध्ये भाजू शकता, मी इथं तव्यामध्ये भाजलेलं आहे, तर तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि हे सर्व एकत्र भाजून घेतलेलं आहे. याच्यात थोडेसे धनेसुद्धा टाकलेले आहेत, बघू शकता एवढेच धने मी वापरलेले आहेत, कारण आमच्या मसाल्यांच्यामध्ये हे सगळे मसाले असतात. तर हे भाजून घेतलं. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला ना छानपैकी वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्याच्यानंतर मी पुढं सांगणार आहे की याच्यामध्ये मी अजून काय काय टाकलेलं आहे. तर अगोदर तर आपण हे वाटून घेऊ. तर आता इथं सर्व जे काही होतं खोबरं, लसूण, शेंगदाणे वगैरे ते सगळं मी इथं भाजून घेते, थोडेसे तीळ, धने. तर आता हे वाटून झालेलं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीर पण वाटून घ्यायची आणि नंतर जगभरातले मसाले टाकायचे आहेत. तर आता हे मसाले आपण ह्या वाटणामध्येच टाकणार आहोत. हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा, कश्मीरी मिरची पावडर टाकायची आणि घरचं लाल तिखट जे आहे ना ते टाकायचं आहे. अजून एखाद मसाला तुमच्याकडे जो कोणता असेल तर तो इथं वापरू शकता. तर इथं घरचं लाल तिखट टाकलं. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात आपल्याला टाकायचं नाही आहे बरं का मंडळी. हा जो मसाला आहे ना शेंगदाण्यामुळे आणि खोबऱ्यामुळे तेलकट होतो, तर आता हा भांड्यामध्ये काढून घेतला आणि थोडा थोडा करून हा वांग्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. तर आता ही सर्व वांगी मी अशी भरून घेणार आहे आणि थोडासा मसाला शिल्लक ठेवायचा आहे, अगदी चमचाभर म्हणू शकता, कारण तो आपल्याला फोडणीमध्ये वापरायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ वगैरे लागणारं सगळं साहित्य टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता परत आपल्याला काहीच टाकायचं नाही या भाजीमध्ये, फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही वांगी सोडून द्यायची आहेत, छानपैकी परतवून घ्यायची आहेत आणि जो राहिलेला थोडासा मसाला आपण ठेवलेला आहे तो सुद्धा टाकायचा, बघू शकता. आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये तुम्ही कितपत पातळ पाहिजे त्यानुसार थोडंसं पाणी ॲड करू शकता. मी थोडंच पाणी वापरलेलं आहे. हे भाकरीसोबत खाण्यासाठी म्हणून मी हे केलेलं आहे. चवीला उत्तम असं झालेलं होतं. थोडंसं पातळ ठेवलेली होती भाजी, जास्त घट्ट केली नव्हती. भाकरी चुरून खातात त्याच्यासाठी मी थोडी पातळ बनवलेली होती. आता तुम्हाला जर घट्ट करायचं असेल तर तुम्ही घट्टसुद्धा करू शकता. उत्तम अशी ही रेसिपी झालेली होती, खरंच घरात सगळ्यांना आवडली. छान असं या पद्धतीने मी ही बनवलेली आहे. प्रत्येक वेळेला आम्ही शेंगदाण्याचं कूट घालूनच बनवत असतो, तर यावेळेला मी असं वाटण टाकून बनवलेली आहे. खरंच उत्तम झाली होती, नक्की ट्राय करा. आणि आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ते व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं एकमेकांची काळजी घेत राहा.